शहात्तराव्या एन सी सी दिनानिमित्त बाकलीवाल विद्यालयात विविध उपक्रम उत्साहात. चोवीस नोव्हेंबर रविवार रोजी राष्ट्रीय कॅडेट कोरचा स्थापना दिवस अकरा महाराष्ट्र बटालियन अकोलेचे commanding officer colonel V N Shukla V S M Adam officer lieutenant colonel Sunil Kumar यांच्या मार्गदर्शनात व एन सी सी ऑफिसर अमोल काळे यांच्या नेतृत्वात श्री बाकलीवाल विद्यालयात साजरा करण्यात आला. एन सी सी डे निमित्त शालेय परिसरात विविध उपक्रम घेण्यात आले. यामध्ये पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गीत गायन स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये ब्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. पोस्टर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक नम्रता इंगळे, द्वितीय मनस्वी कोंढाणे, तृतीय खुशी वाढवे. रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जान्हवी कांबळे, द्वितीय प्राची महाकाळ, तृतीय वैष्णवी चंदेरे. पुष्पगुच्छ स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आंचल धामणकर, द्वितीय हिमानी जयस्वाल, तृतीय नेहा वाळके. या सर्व विद्यार्थ्यांना पदक देऊन गौरवण्यात आले. तसेच एन सी सी दिवसानिमित्त सार्जंट समर्थ विभूते व जय व्यवहारे यांनी शिवाजी ट्रेकिंग कॅम्प कोल्हापूर येथील ट्रेकिंगवर वीस ते पंचवीस किलोमीटर रोज चालून आठ दिवस केलेल्या विशेष कार्याकरता पदक देऊन गौरवण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी एन सी सी प्रतिज्ञा लोगोची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली होती. दरम्यान रेझिंग डे मध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे बाकलीवाल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेंद्रकुमार बाकलीवाल, शाळेचे मुख्याध्यापक बबनराव बिल्लारी, उपमुख्याध्यापक दंभेवाल, पर्यवेक्षिका सौ भोंडे, एन सी सी अधिकारी अमोल कोळे यांनी कौतुक केले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी संजय खडसे, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.